लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. बेडशीटमध्ये सिंगल बेडशीट, डबल बेडशीटच्या असंख्य व्हरायटी. लेडीज रेडीमेडमध्ये kurti, Patiala set, top, jeans, Naira set, तसेच सुटिंग, शर्टिंग, टॉवेल टोपी, ब्लाऊज पीस आणि स्कूल युनिफॉर्म, कॉर्पोरेट युनिफॉर्म क्लॉथच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला सातत्याने जमखंडी तालुक्यातील हिप्परगी डॅममधील पाणी साठवणुकीच्या चुकीच्या नियोजनामुळे महापुराचा फटका बसत आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने कर्नाटक शासनावर आवश्यक तो साठा ठेवूनच जादाचे पाणी पुढे सोडण्यासाठी दबाव आणावा, अशी मागणी करत इचलकरंजीतील पूरग्रस्त भागातील नागरिकांनी गुरुवारी महात्मा गांधी पुतळा चौकात रास्ता रोको आंदोलन केले. सन 2005 पासून कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पंचगंगा व कृष्णा नदीला सातत्याने महापूर येत आहे. या सततच्या परिस्थितीला अनेक छोटी मोठी कारणे असली तरी प्रमुख कारण म्हणजे कर्नाटक राज्यातील जमखंडी तालुक्यातील कृष्णा नदीवरील हिप्परगी डॅम सन 2005 नंतर अस्तित्वात आलेल्या हिप्परगी डॅम आणि अलमट्टी धरणातील अतिरिक्त पाणीसाठ्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात वारंवार महापुराची परिस्थिती निर्माण होत आहे. हे टाळण्यासाठी प्रशासनाने 31 जुलै अखेर हिप्परगी डॅममध्ये आवश्यक तो पाणीसाठा शिल्लक ठेवून बाकी पाणी पुढे सोडण्यासंदर्भात कर्नाटक शासनावर दबाव आणावा किंवा योग्य ठिकाणी दाद मागावी आणि पूरग्रस्तांना दिलासा द्यावा, अशी मागणी करण्यात आली. अर्धा तास सुरू असलेल्या या आंदोलनामुळे मुख्य मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. त्यानंतर शिष्टमंडळाच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. आंदोलनात पैलवान अमृत भोसले, बाळासाहेब कलागते, महावीर कोल्हापुरे, सौ सारिका तेलनाडे, अश्विनी कोबडगे, संजय कुलकर्णी, सरदार मुजावर आदींसह पूरग्रस्त भागातील नागरिक सहभागी झाले होते.